नमस्कार आणि शुभ सकाळ. आज आपण आलेलो आहे माणिकपुंज हा किल्ला करण्यासाठी, जो येतो अ, जिल्हा नाशिक, प्रकार गिरीदुर्ग, उंची one nine seven five foot, श्रेणी मध्यम असा हा किल्ला आहे.
गडावर चार पाण्याची टाक्या आहेत व थोडी तटबंदी व इतर अवशेष आपणाला पाहायला भेटतात. गडाच्या सर्वोच्च माथ्यावरून अंकाई टंकाई, गोरखगड तसेच कात्रा किल्ला नजरेस पडतो. गडाचा माथा लहान असल्याने गड पाहण्यास अर्धा तास आपणाला पुरेसा होतो. हे पाहू शकतोय माणिकपुंज धरण या ठिकाणावरून पाहण्यास भेटत आहे व गावातून रिटर्न किल्ला पाहून जाण्यासाठी एक ते दीड तासाचा वेळ पुरेसा होऊन जातो. माणिकपुंज गावातील या हनुमान मंदिरामध्ये आपण असा पाहू शकतो राहिलो होतो व आता आपण माणिकपुंज किल्ल्याकडं प्रस्थान करत आहे. थोड्याच अंतरावर आहे. गावातून एक पंधरा वीस मिनिटं लागतात चढण्यासाठी. हे पाहू शकतोय आपण हनुमान मंदिराचा हा परिसर. माणिकपुंज पोही कसाबखेडा ग्रामपंचायत कार्यालय व त्याच्या पाठीमागील बाजूस पाहू शकतोय आपला किल्ला. छोटेखानी किल्ला व सरळ आपल्याला या इथून जायचं आहे किल्ल्याच्या दिशेला. माणिकपुंजचा विहंगम दृश्य या ठिकाणावरून पाहायला भेटत आहे. समोरच्या गडावर मध्ये एक लेणं आहे छोटंसं आणि वरील बाजूस आपला किल्ला. एक पाण्याचं टाक आहे त्या व्यतिरिक्त या ठिकाणावरून आपली गडफेरी चालू होत आहे. व्यवस्थित अशा गावकऱ्यांनी वरपर्यंत पायऱ्या केलेल्या आहेत. पाहू शकतो आपण पूर्ण एक पंधरा वीस मिनटं लागून जातील आपल्याला गडावर पोहोचण्यासाठी.
नाशिक जिल्ह्यात सह्याद्रीच्या मुख्य रांगेबरोबर सेलबारी, डोलबारी, अजिंठा, सातमाळ अशा विविध उपरांगा धावताना दिसतात. या उपरांगांपैकी नाशिक, जळगाव, औरंगाबाद अशा तीन जिल्ह्यांना स्पर्श करून गेलेल्या अजिंठा सातमाळ डोंगररांगेवर मध्यम व छोटेखानी आकाराचे अनेक किल्ले विराजमान झाले आहेत. दोन तीन दिवसाचा अवधी असल्यास या रांगेवर असलेल्या अनेक अपरिचित किल्ल्यांना भेट देता येते. माणिकपूंज हा या रांगेवर असलेला असाच एक लहानसा किल्ला. किल्ल्यावरील पुरातन लेणी व किल्ल्याचा आकार पाहता हा किल्ला टिहाळणीसाठी प्राचीन काळापासून वापरत असावा अशी एक शक्यता आहे. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यात असलेला या किल्ल्याला भेट देण्यासाठी माणिकपूंज हे पायथ्याचे गाव आहे. नांदगाव या तालुक्याच्या गावापासून साधारण चौदा किलोमीटर अंतरावर असणारा हा गिरीदुर्ग असा किल्ला आहे. गड चढणे चालू केल्यानंतर साधारण वीस मिनिटानंतर आपण पोहोचून जातो या देवीच्या मंदिरापाशी. वीस मिनिटात पोहोचून जातो खालून, जवळच आहे. हे पाहू शकतो असं मंदिर आहे. हे अशी मंदिर वीस मिनिटात पोहोचून गेलो आपण. व आपण आता या मंदिरापाशी असं पाहायला भेटत आहे आपणाला. हे पाहू शकतो आपण, याचं गुहेतील मंदिर आहे. या बाजूला एक असा रूम पाहायला भेटतो आपल्याला, कातळात कोरलेलं लेणं. हे पाहू शकतो असं व्यवस्थित आहे. हे पाहू शकतो आरती इथं. या बाजूला एक असं देवीचं ठाणे आहे व या बाजूला एक आहे, असे दोन आहेत, दोन बाजूला दोन. आणि मुख्य गाभाऱ्यामध्ये अशी आपणाला देवी पाहायला भेटत आहे. सुंदर.
आता आपण देवीचं दर्शन घेतलेलं आहे व देवीचं दर्शन घेऊन आपण आता या अशा गाभारा बोलू शकतो या ठिकाणी आलेलो आहे. हे पाहू शकतो असं या बाजूला एक आहे, समोर एक दोन रूम आहे आणि या ठिकाणी व्यवस्थित आपण चौकट अशी कोरण्यात आलेली पाहायला भेटत आहे. या ठिकाणावरून वर पाहिलं तर आपल्याला गडाची ही अशी व्यवस्थित अशी तटबंदी पाहायला भेटत आहे. एक पाच ते दहा मिनिटात आपण गडावर पोहोचून जाऊ. या मार्गाने आपल्याला जायचं आहे. आता अशा या रस्त्याने आपल्याला जायचं आहे गडावर. पाहू तिथून आपण जाऊ शकतोय. मंदिर आणि त्याच्या बाजूला हा असा व्यवस्थित असा पायवाट गडावर गेलेली पाहायला भेटत आहे व या ठिकाणी आपल्याला कोरीव पायऱ्या ह्या अशा पाहायला भेटत आहेत. या पायऱ्याने आपल्याला जायचं आहे. हे पाहू शकतो आपण थोडीफार आपणाला ही अशी तटबंदी पाहायला भेटत आहे गडावर. पायथ्यापासून साधारण अर्ध्या तासाचा हा ट्रेक आहे. अर्ध्या तासात आपण गडावर पोहोचून जातो. हे पाहू शकतोय पठार व समोरच्या बाजूस आपणाला असा परिसर पाहायला भेटत आहे. खूप सुंदर आणि सकाळच्या वातावरणात थोडंसं आपणाला व्यवस्थित पाहायला भेटत आहे. थंडगार वातावरणात थंडीच्या दिवसामध्ये पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीस आज आपण आलेलो आहे manikpunj हा गड पाहण्यासाठी. गावातून गडावर जाण्यासाठी ठळक अशी पायवाट आहे. या पायवाटेने आपण गडावर अगदी सहज जाऊ शकतो व गावातून गडावर जाण्यासाठी आपणाला साधारण अर्धा तासाची वेळ पुरेशी होऊन जाते.
या अशा प्राचीन पायऱ्या गडावर जाताना आपल्याला पाहायला भेटतात व हे सर्व पाहून आपला गडप्रवेश होऊन जातो. लेण्यांपासून गडावर पोहोचण्यासाठी साधारण आपणाला दहा मिनिटाची वेळ पुरेशी होती व गडमाथ्यावर आल्यानंतर गडमाथा हा दक्षिणोत्तर सात एकर पसरलेला असून समुद्रसपाटीपासून साधारण एकोणीसशे सत्तर फूट उंचावर आहे. गडमाथ्यावर आल्यावर समोर दिसणाऱ्या टेकाड्याच्या दिशेने आपण गडफेरी सुरुवात करणार आहोत. या टेकाड्यावर आपल्याला डाव्या बाजूस खडकात खोदलेले भले मोठे पाण्याचे टाके नजरेस पडते, तर उजव्या बाजूस खडकात खोदलेला वास्तूचा चौतारा दिसतो. चौतारा चढण्याच्या पायऱ्या देखील खडकात खोदलेल्या आहेत व आपण आता आपली गडफेरी या ठिकाणावरून चालू केलेली आहे. प्रथम आपण डाव्या बाजूला जाऊन सर्व अवशेष पाहणार आहोत. उतारावर तटबंदीचे दगड रचलेले आपणाला पाहायला भेटतात. टेकाड उतारून डावीकडे वळल्यावर एक मोठ्या झाडाखाली अर्धवट बुजलेले खडकात खोदलेले पाण्याचे खांबटाके, सुंदर आणि अपरिचित असणारे हे आपण खांबटाके पाहणार आहोत. जास्त करून या ठिकाणी कोण येत नाही, प्र परंतु गडावर आल्यानंतर हे आपण निश्चितच पाहावे ही एक विनंती. अशी या ठिकाणी आपणाला तटबंदी गडाची पाहायला भेटत आहे. समोरच्या बाजूसुद्धा आहे. या ठिकाणची ढासळलेली आहे तटबंदी. manikpunj गावाच्या बाजूला गडावर तटबंदी पाहायला भेटते. हे पाहू शकतो अशी ही हे मंदिर आहे. व मंदिराच्या बाजूला आपण मगाशी दाखवल्याप्रमाणे अशी तटबंदी ही व्यवस्थित अशी ही तटबंदी अशी पाहायला भेटत आहे. या ठिकाणी सुद्धा तटबंदीचे अवशेष पाहायला भेटतात. पूर्ण तटबंदी व्यवस्थित अशी पाहायला भेटत आहे. हे पाहू शकतो. या ठिकाणी समोरच्या बाजूस थोडी ढासळलेली तटबंदी पाहायला भेटते. या ठिकाणी थोडे वाड्याचे अवशेष असावेत, हे पाहू शकतो. एक पायरी आहे अशी, ही पायरी ही पायरी व हा असा पूर्ण एक वाडा असावा. मध्ये एक आपल्याला रूम अशी पाहायला भेटत आहे. ही अशी तटबंदी पाहत आपण आता पूर्व बाजूला पूर्व बाजूच्या तटबंदीकडे आलेलो आहे. ही पूर्व बाजू आहे गडाची. आता आपण ज्या दिशेने चाललेलो आहे समोर माणिकपूंज धरण पाहू शकतोय आपण आणि माणिकपूंज धरणाच्या बाजूने आपण आता वरच्या बाजूस चाललेलो आहे. ही अशी गडाची पाठीमागची बाजू. माणिकपूंज धरणाचा विहंगम नजारा पाहायला भेटत आहे खालील बाजूस. जास्त काही अवशेष नाहीत पाठीमागं. या ठिकाणी एक एक पाण्याचं टाका असावं, परंतु ते आता बऱ्यापैकी बुजून गेलेलं आहे. बुजलेलं पाण्याचं टाका आहे, पाहू शकतोय आपण. आपणाला हे असं पाहायला भेटत आहे पाण्याचं टाका. ठिकाणी पाहिलं तर आपणाला एक दोन तीन चार पाच सहा सात असे होल्स पाडलेले पाहायला भेटत आहेत या ठिकाणी, या टाक्याच्या बाजूला. व पुढं आल्यानंतर आपणाला अजून एक असं हे खांबटाकं पाहायला भेटत आहे. हे पाहू शकतो, मोठे खांबटाकं आहे, असं खांबटाकं आहे. याला आतील बाजूसुद्धा खांब आहेत व समोरच्या बाजूसुद्धा खांब पाहायला भेटत आहेत. हे पाहू शकतो आपण. थोडं पुढं जाऊन आपण पाहिलं तर आपणाला तीन खांब टाकं आहे, हे तीन खांब आहेत आत बाजूस व बाहेरील बाजूस दोन. हे आता आपण पाहू शकतो खांबटाका असं आहे. बाहेरच्या बाजूस त्याला दोन खांब आहेत व आतील बाजूस सुद्धा खांब आहेत. आणि हे पाहून आपण आता गडाच्या सर्वोच्च माथ्याकडे जात आहेत. अजून आपणाला काही पाहायला भेटत आहे का ते पाहू. या बाजूला आता काही दिसत नाही आपणाला. आपण आता गडमाथ्यावर जाऊ, सर्वोच्च भागात. धरणाचा विहंगम नजारा आपणाला पाहायला भेटत आहे या ठिकाणावरून. पण आता हे पाहू शकतोय गडमाथ्यावर जाऊ आपण आता.
या बाजूला काही अवशेष नाहीत गडाचे, जे काय आहे ते त्या बाजूलाच आहेत. या ठिकाणी अशी थोडीशी तटबंदी असावी, पाहू शकतोय अशी. व खालील बाजूसुद्धा तटबंदी असण्याची शक्यता आहे, पण वरून दिसत नाही आपल्याला जास्त. या बाजूला पाहू आपल्याला काय भेटते पाहायला. हे पाहू शकतो तटबंदीचे दगड, निश्चितच या बाजूला तटबंदी असणार. लांबवर पसरलेली आहे, पूर्ण गडाला तटबंदी असावी चारी बाजूनी. पाहू शकतो आपण समोरच्या बाजूस एक बुरुज असावा, बुरुज असण्याची शक्यता आहे या ठिकाणी. हे पाहू शकतो आपण या ठिकाणी बुरुज असावा. गडमाथ्यावर जाऊ व परतीच्या प्रवासामध्ये राहिलेला भाग पाहून घेऊ. सर्वच्या भागात आपण आता आलेलो आहे. हे पाहू शकतो एक कबर आहे आपण आता सर्वोच्च भाग आहे हा. या ठिकाणी हा एक इथे वाड्याची चौथी हे पाहू शकतो ही कबर व या बाजूला असे एक पायऱ्यात कोरलेला आपणाला हा पायरी मार्ग पाहायला भेटत आहे.
हे सर्व अवशेष आपण पाहिलेले आहेत व पाहू शकतो या ठिकाणी होल सुद्धा त्या ठिकाणी जागोजागी मारण्यात आलेले आहेत. या ठिकाणी सुद्धा असं हे जसं आपण अंकाई टंकाई गडावर पाहिलं तसंच याही ठिकाणी आपणाला असं गोल रिंगण पाहायला भेटत आहे. काहींच्या म्हणण्यानुसार या ठिकाणी वर्षापासून पाणी साठतं व ते सैनिकांना पिण्यासाठी वापर होऊ शकतो या टाकीसाठी असं करण्यात आलेलं आहे. असं म्हणण्यात येतं. गोल पूर्ण आहे. ह्याही ठिकाणी तसंच आहे, पूर्ण गोल पाहू शकतो. याही ठिकाणी आपणाला असे होल्स पाहायला भेटत आहे. हे पाहू शकतोय पूर्ण लांबपर्यंत. व गडाच्या या बाजूला काही अवशेष नाहीत.
पाहू शकतो जसे की टंकाई किल्ल्यावर जसे डॉट डॉटचे रिंगण होते तसे इथे सुद्धा आहे. ते पण एक नसून खूपच.
दोन रिंगण आहेत या ठिकाणी असे हे पाहू शकतोय आपण, कातळात कोरलेले. व या ठिकाणी दगडी पायरी मार्ग असा केलेला आहे.
हे पाहू शकतो एक अपरिचित टाका आहे, जास्त कोण युट्यूबला दाखवत नाही, ते आपण दाखवत आहे.
बरेच जण सांगतात की या ठिकाणी फक्त एक पाण्याचं टाक आहे, असं नसून एक दोन तीन चार चार पाण्याची टाकी आहेत. त्याच्यातील हे खांबटाका आहे व याला बाहेरच्या बाजूस मागाशी सांगितल्याप्रमाणे तीन खांब आहेत व आतील बाजूस एक दोन तीन आणि या ठिकाणी नाही तीन खांब आहेत आणि बाहेरच्या बाजूस दोन खांब आहेत. असं हे मोठं खांबटाक आहे.
manikpunj या गडावर आल्यानंतर प्रथम आपल्याला हे खांब टाकं दिसून येतं, जिथे एक दोन तीन चार पाच पाच खांब आहेत, हे आपल्याला इथून दिसून येतात. हे प्रथम करावे का की हे अपरिचित आहे, इथं कोणी येत नाही.
या बाजूला या टाक्यांच्या बाजूला सहसा कोण येत नाही, परंतु प्रथम आपण गडावर आल्यानंतर हे जरूर करावे, जरूर आणि जरूर. धन्यवाद. हे टाकं पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघत आहे. जय.
गडावर आल्यावर बालेकिल्ल्याकडनं जाता तटबंदीवरून सरळ आल्यावर येथे झाड आहे व झाडाच्या समोरच आपल्याला हे खांबटाके दिसून येते.
हे खांबटाक आहे, पाच खांब आहे त्याला, दगडी खांब, ते जरूर करावं ही एक विनंती या ठिकाणी पाहू शकतोय. व त्याच्या समोरच्या बाजूला आपणाला अजून एक असं हे टाकं पाहायला भेटत आहे. या ठिकाणी समोरच्या बाजूस आपण पाहिलं तर आपणाला काही वाड्यांचे अवशेष पाहायला भेटत आहेत, हे पाहू शकतो आपण. असे वाड्यांचे अवशेष या ठिकाणी आपणाला चौतारे पाहायला भेटत आहेत, हे असे व्यवस्थित असे. गडावर फिरल्यानंतर खूप मोठ्या प्रमाणात आपणाला अवशेष पाहायला भेटतात गडाचे. जरूर पूर्ण व्यवस्थित किल्ला पहा, खूप काही प्रमाणात अवशेष पाहायला भेटतात. हेही या ठिकाणी चौतारा पाहायला भेटत आहे आपणाला असा, हे पाहू शकतो. हे असा एक परतीच्या मार्गावर जात आहे आपण. समोर आल्यानंतर थोडंसं पुढं हे पाहू शकतो, अजून आपणाला असे वाड्याचे अवशेष पाहायला भेटतात. खूप मोठा या ठिकाणी अवशेष वगैरे आहेत गडावर. manikpunj गावाच्या बाजूला अवशेष आहेत, दक्षिण बाजूला अवशेष नाहीत. माथ्यावर जाताना आपणाला हे कसं खूप मोठं पाण्याचं टाकं पाहायला भेटत आहे. सध्या या टाक्यामध्ये पाणी नाही, हे पाहू शकतो असं. हे सुद्धा खूप मोठं आहे पाण्याचं टाकं. व या ठिकाणी आपली गडफेरी पूर्ण होत आहे. पण ती जी लेन आहे, लेण्याच्या थोडं पुढं आल्यानंतर वरती येतो. वर आल्यानंतर या ठिकाणी हा जो रोड गेलेला आहे तो सरळ गेलेला आहे खामटाक्याकडे, व हा जो रोड आहे तो वरती गडमाथ्यावर व ते जे टाका आहे त्या टाक्याकडे जातो. प्रथम आपण ते लेणं करावं, नंतर बाकीचा भाग पाहावा. असा या ठिकाणी गडमाथ्यावर जाणारा रस्ता आहे, व्यवस्थित आहे. एक तासात manikpunj गावातून आपण हा गड एक तासामध्ये व्यवस्थित पाहून येतो. पूर्ण किल्ला व्यवस्थित आपण पाहून येत असतो.
या ठिकाणी सुद्धा चौतारा आपल्याला पाहायला भेटत आहे. असं खालील मार्ग या बाजूला काही अवशेष नाहीत, त्यामुळे आपण आता परतीची वाट धरत आहोत. तरीसुद्धा आपण एक खात्री म्हणून त्या बाजूला जाऊन येऊ. पाहू शकतो असं फक्त वाड्यांचे चौतारे आपणाला या बाजूला पाहायला भेटतात. थोडीफार तटबंदी आहे, हे पाहू शकतो अशी तटबंदी आहे, पूर्ण तटबंदी भेटत आहे पाहायला. थोडीफार तटबंदी आहे व या ठिकाणी दोन डोंगर वेगळे करण्यात आलेले आहेत, हे पाहू शकतो असे फोडून. आणि हा असा भाग व वरचा बालेकिल्ल्याचा भाग पाहायला भेटत आहे आपल्याला. आणि एक बुरुज असण्याची शक्यता आहे त्या काळी, हे पाहू शकतो आपण अशी तटबंदी आहे व या ठिकाणी बुरुज असण्याची शक्यता आहे मोठा, परंतु आता सध्या अवशेष नाहीत काही. ही अशी तटबंदी आहे या बाजूला, अखंड तटबंदी पाहायला भेटत आहे. तटबंदीच्या वरचा भाग निघून गेलेला आहे, परंतु खालचा जो पाया जो बोलतो आपण तो व्यवस्थित आहे, तो आपल्याला पाहता येतो. चला तर भेटू आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. आपण आता मंदिरापाशी पोहोचत आहे. गड पाहून आपला आता पूर्ण झालेला आहे. मंदिरात पुन्हा एकदा दर्शन घेऊन आपण परतीच्या मार्गाला लागू व आपला जो पुढचा जो किल्ला आहे nastanpurचा भुईकोट किल्ला आपण आज करणार आहोत. याचं पाहू शकतो आपण देवीचं मंदिर आहे.
आता आपण पूर्ण गड पाहिलेला आहे व आता देवीचे दर्शन करून आता आपण परतीच्या प्रवासाला निघत आहे. तर चला आता आपण जाऊया.
या ठिकाणी एक रूम ही पाहायला भेटत आहे, मगाशी सांगितले आपण. पण माणिकपुंजाच्या पायथ्याला असणारे हनुमान मंदिर आहे. या ठिकाणी आपण मुक्काम करू शकतो, चांगली सोय आहे राहण्याची इथं. या ठिकाणी आपण समोरच्या बाजूस तिथं टेंट लावून राहिलो होतो व आता आपण या ठिकाणी जे जाऊन आपण दर्शन घेऊ. हे पाहू शकतोय गणेशाची मूर्ती व या ठिकाणी हनुमानरायाची मूर्ती आपणाला अशी पाहायला भेटत आहे. हनुमानाच्या मंदिराच्या पाठीमागील बाजूस या ठिकाणी आपणाला महादेवाचे मंदिर पाहायला भेटत आहे. हे पाहू शकतोय महादेवाचे मंदिर आपणाला असं या ठिकाणी पाहायला भेटत आहे. अप्रतिम या ठिकाणी पाहायला भेटत आहे.
तर मन किल्ल्याच्या खाली हे जे गाव आहे तिथे हनुमान मंदिर आहे. तेथे हे जे क आजोबा आहेत ते सकाळी सकाळी तीनपासून ते रात्री दहापर्यंत इथली साफसफाई करत असतात व यांचे खूपच आभार मानायला पाहिजे, का की एवढी सगळी साफसफाई एकटे हे करतात.
काका, तुम्ही काय सांगू शकताय का?
काही नाही, काही नाही.
जवळपास पंच्याहत्तर वय आहे काकांचं व हनुमान मंदिरामध्ये आपण इथं पाहू शकतो अशी सेवा करत असतात. खूप खूप आभारी काका.
manikpunj हा गड माझा चारशे सत्तावीस नंबर गड आहे, फोर ट्वेंटी सेवन नंबर गड आहे. व का manikpunjgad या किल्ल्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आपल्या चॅनल Jay adventures वर आपल्या चॅनल Jay adventures वर सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर शेजारची जी घंटा आहे तिलाही दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल. तोपर्यंत बाय बाय.